आता सध्या वारा आणि सुगीचे दिवस जोरात चालू झालेले आहेत, कारण आता आमदारकीच्या माध्यमातून निवडणुका येत्या आठ दहा दिवसात आता जाहीर होतील आणि त्यासाठी परिवाराची बैठक आम्ही सगळी नेते मंडळी कालच्यापासून सुरुवात केलेली आहे. आताच गणेशदादा, युवराजदादा, भगीरथनी सांगितलं त्या पद्धतीनं काल आम्ही सरकोलीला पंढरपूर मोहोळ मतदारसंघाची बैठक घेतलेली होती आणि त्याच धर्तीवर पंढरपूर माढा विभागाची बैठकीचं आयोजन आपण केलेलं आहे. आणि बैठक करत असताना आपल्याला आता विधानसभेला समोर जायचं आहे. आज राज्यात चित्र, राजकीय चित्र काही चांगलं बघायला मिळत नाही. एखादा वरचा राज्याचा नेता काल एखाद्या पक्षाची पक्षाच्या माध्यमातून बोलू शकतोय आणि सकाळ उठून तो नेता दुसऱ्याच पक्षात गेलेला असतोय. म्हणजे अशी राज्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि या सगळ्या कचाटीत हे तिघांनाही काय अडचण नाही, पण मी एकटा असा का होलोय की कुणीकडे कसं जायचं, काय करायचं हिची अडचण माझ्यासमोर आहे. एका बाजूला परिवार आहे, एका बाजूला पक्ष आहे, एका बाजूला कारखानदार आहे, एका बाजूला शेतकरी आहे आणि मग नक्की निर्णय काय घ्यायचा? ही गडी तेवढं बिनकोबाटी आपलं निबार सुटलेलं आहे. आणि मग आम्ही आता ठरवले, मगाशी आपल्याला काय कार्यकर्त्यांनी, महाराजांनी किंवा नारायणनी बऱ्याच जणांची भाषणं झाली, त्यांनी सांगितलं परिवार एक गट्टा झाला पाहिजे. आणि मग परिवार जर परिवारात दोन गट पडलं तर मागच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आपल्याला त्याचा आबा परिणाम भोगायला भोगायची पाळी आपल्यावर आली. कारण मग आमचे बार्डीचे कार्यकर्ते म्हणत होते त्या पद्धतीनं तिसऱ्याच साधलं बिनकामी. आणि ही चूक लक्षात आल्यानंतर आम्ही आता आम्ही चौघांनी असं ठरवलंय की आता इकडे तिकडे अजिबात व्हायचं नाही. आणि म्हणून आता पहिल्यांदा पंढरपूर मंगळवेढा उमेदवारी भगीरथ भालकेंना कुठल्याही पक्षातनं मिळाली तर आपलं राजकीय जोडे आपण बाहेर ठेवून आपण भगीरथला आपल्याला आमदार करण्यासाठी आपल्याला सर्वांना एकत्र राहावं लागणार. आणि भगीरथला मी विनंती करतोय, की आता आमदारकी उभा राहत असताना जसं भारत नानाने धाडसानं सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचे आणि कोण चुकला कोण बरोबर आहे आपल्या मनाला पटत नसलं तरी पण ह्या सगळ्या चुका आपल्याला बाजूला सारून आपल्याला समोर धाडसानं पुढे जावं लागणार. आणि म्हणून हा विठ्ठल परिवार हा अण्णा भाऊ दादा नाना बापूंच्या विचाराचा हा परिवार आहे. आणि म्हणून तुम्ही आमदारकीला पुढे जात असताना मात्र आता खर्चाला सुद्धा कुठे ढिलं पडू नका. मी काय म्हणणार नाही पैसे उधळा किंवा मोठमोठे अशी काय गाणी बिणी लावा असलं काय म्हणणार नाही. आमच्या कार्यकर्त्याच्या अपेक्षा एवढ्याच असते त्या की निवडणुकीच्या काळात कार्यकर्त्याला घरचं अन्न पचत नाही, ढाब्यावर मात्र जेवायला मोकळं सोडावं लागतं आणि डिझेल पाणी आणि पंधरा दिवस महिनाभर तुटून पडावं लागतं. आणि म्हणून त्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पुढे करावं लागतील. भगीरथ मला येताना म्हणलं होतं मला लय काही काय सांगू नका बरं का, पण आता मनात आल्यानंतर आता मी म्हणून सुद्धा विधान परिषद विधानसभा लढलेला आहे आणि म्हणून कार्यकर्ते जेवढ्या अपेक्षा असतात त्या पद्धतीनं तुम्हाला पुढे काम करावं लागणार आहे. आज आपल्याला पंढरपूर माढा मतदारसंघाबाबतीत निर्णय काय घ्यायचा, कोण म्हणतंय मी महायुतीतून उभा राहतो, कोण म्हणतंय मी महाविकासमधून उभा राहतो, कोण म्हणतंय मी अपक्षीच उभा राहतो. आता आपण निर्णय काय घ्यायचा हा प्रश्न आपल्यासमोर अतिशय अडचणीचा प्रश्न आहे. पण मगाशी ज्या कार्यकर्त्यांनी भाषणं केली त्या कार्यकर्त्याची सुद्धा आपल्याला जबाबदारीनं कार्यकर्त्याची भाषणं आम्ही सर्वांनी ऐकलेली आहे. भविष्यात आपल्याला कुणाला पाठिंबा द्यायचा, कारण तात्पुरता आपला उपयोग परिवाराचा मतदानापुरता उपयोग करून घेतला जातोय आणि मग मात्र तिथल्या सर्व पदाधिकाऱ्याला आपल्या परिवारातील कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडलं जातं आणि मालक मात्र त्या आमदारचे बगल बच्चे कोण तर का उजव्या साईडचा डाव्या साईडचा कोण तर तयार होतो आणि मता दिवशी तो इथं नसतो, पण मता दिवशी तो बगल बच्चा कुठं असतो तर इतर कुठल्या तर पाहुण्याच्या गावाला गेलेला असतोय. आणि मतदान तुम्ही जे करता ते तुम्ही सगळी मिळून आपण आमच्या शब्दाला सर्वांच्या आमच्या चौघाच्या शब्दाला मान देऊन तुम्ही तुटून पडता आणि मग मात्र त्या आमदाराकडनं त्या पद्धतीने किंमत आपल्या कार्यकर्त्याला मिळत नाही. आणि म्हणून त्यासाठी ज्यांना आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे त्या पाठिंब्यासाठी आम्ही एक सूत्रच केलेलं आहे की ज्यांना खऱ्या अर्थानं आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे त्या आमदारानं पहिली जबाबदारी आमची एवढी आहे की त्या आमदारानं ज्या टायमाला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतात, कार्यकर्त्याच्या निवडणुका असतात, त्या टायमाला त्या आमदारानं ज्याला पाठिंबा दिलाय त्या आमदारानं या तालुक्यात अजिबात लक्ष घातलं नाही पाहिजे. हे तुम्हाला पटत असलं तर होय म्हणा बरं का. कारण काय होतंय, जिल्हा परिषदला समजा आता मागच्या वेळेस मोहन अण्णाचा मुलगा आपण उभा केला आणि थोड्या मतात पराभव झाला आणि मग अशा लोकांना आपण उभा करतोय आणि थोड्या थोड्या मतात पराभव झाला, उत्तम काका काकांना आपण उभा केलो आणि मग ते आमदार मात्र दुसरीकडे प्रचार करतात किंवा त्यांचे बगल बच्चे तिसरीकडे जातात. म्हणून आम्हाला एवढं सांगायचं आहे की जिल्हा परिषद पंचायत समिती ज्या आमदारांना आपण पाठिंबा देणार आहे त्या आमदारांना जिल्हा परिषद पंचायत समितीला आपल्या तालुक्यामध्ये बेचाळीस गावापुरतं म्हणतो मी, सगळ्या तालुक्यात उक्त घेत नाही, आपल्या गावापुरतं जे आम्ही ठरवल त्याच पद्धतीने तुम्हाला सर्वांना वागावं लागेल. दुसरी अट आपली अशी राहणार आहे, जो आमदार निधी तुम्ही देताय, समजा शंभर रुपये एका गावाला द्यायचा आहे, बोशाला शंभर रुपये द्यायचे आहेत, तर त्यातल्या पन्नास रुपयाचा मालक हा विठ्ठल परिवारातील सगळे नेते मंडळी राहते. पन्नास टक्क्याचा मालक विठ्ठल परिवारातली सगळी नेते मंडळी राहते आणि राहिलेले पन्नास रुपये जे तुम्हाला कुणाला कार्यकर्त्याला बोशात द्यायचं आहे त्याला तुम्हाला आम्हाला कुणाचीही अडवणूक कुणाची करायची नाही. कारण आमचा उद्देशच एवढा आहे की आम्ही मतदान देतोय. मगाशी नारायण म्हणला किंवा शंकर महाराज आपले महाराज म्हणले, चव्हाण महाराज म्हणले, आमचा उद्देशच एवढा आहे की आम्ही ग्रामपंचायत लढवायच्या, ग्रामपंचायतला आपल्या कार्यकर्त्यांनी घरं जाळून घ्यायची आणि तिथं निवडणूक लढवून ते ग्रामपंचायत पार्टी निवडून आणायची आणि मग मात्र निधी देताना त्याचा पुरेपूर त्या ग्रामपंचायतलाही फायदा होत नाही, कुठल्या तर वैयक्तिक छोट्या कार्यकर्त्याला आपल्या घर धरलं जात आहे आणि मग त्याला त्याच्याच माध्यमातून तो निधी दिला जातोय. हा सगळ्या मतदारसंघात घडतं, मी म्हणत नाही माढा मतदारसंघात घडतं, सगळ्या मतदारसंघात पंढरपूर माढा असेल, पंढरपूर मोहोळ असेल, पंढरपूर सांगोला असेल, पंढरपूर मंगळवेढा असेल, ह्या सगळ्या मतदारसंघात अशा पद्धतीने आम्ही तीन टर्मला आम्ही भोगतोय. आमच्या कार्यकर्त्याच्या एवढ्या अडचणी निर्माण होत्या. आमचा परिवाराचा कार्यकर्ता हा स्वाभिमानी कार्यकर्ता आहे आणि म्हणून त्या स्वाभिमानानंच त्याला आमदारांना सुद्धा त्याचा मानपान दिला पाहिजे. आणि मग तुम्ही कुणा जर छाटूक मोटू कुणा जर ऐकून जर आमच्या कार्यकर्त्याला जर तुम्ही जाणून बुजून डावलायला लागला तर आम्ही त्याचा आता त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून त्याचा हिसका दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, ही ग्वाही या निमित्तानं आपल्याला देतो.
आणि ज्याला आपल्या विठ्ठल परिवाराचा पाठिंबा पाहिजे त्यांनी सगळ्यांनी ह्या सगळ्या सूत्राचा फायदा आपण सगळ्यांच्या बरोबर ही मीटिंग घेणार आणि परत आम्ही सगळे स्टेजवर असं त्या सगळ्या ज्याला पाठिंबा द्यायचा आहे त्या आमदाराला आपण इथं बोलवून घेऊ आणि ह्या त्याच्याकडनं सगळ्या गोष्टी वधून घेऊ आणि मगच आपण मतदानाला त्या निमित्तानं पुढे जाऊया. आणि हे झालं आमचं. तुम्ही मात्र जबाबदारीने ठाम राहा, नाहीतर आता पैशाचा भरपूर महापूर आहे, कार्यकर्ते पैशावर विकत घेतले जातात. तात्पुरतं समाधानानं आज पाच लाख देतो म्हणत उद्या ते म्हणतोय दहा लाख द्या. आज माझा गाडीतला कार्यकर्ता फिरला तर त्याला लगेच ऑफर येते दुसऱ्या दिवशी, लगा तुला दहा लाख द्यायची व्यवस्था करतो, लगेच ती म्हणतोय कोण कल्याण काळे, आता चाललंय काय? मग हा परिवारातल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा आपला स्वाभिमान थोड्यासाठी गहाण ठेवून चालणार नाही. आपल्याला ही परिवार मगाशी मी म्हणलं तसा वेगळ्या विचार माणसांचा परिवार आहे आणि त्यांच्या विचारधारणेला आपल्याला समोर जायचं आहे. आणि आम्ही जसं एकत्र राहिलोय तसं तुम्ही सुद्धा सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे. मगाशी तिने शौकतबाईंनी सांगितलं गट तट, आम्ही कुठलाही गट तट तिथं बघितला जात नाही. कधी तुम्ही समोर आला की तुमचं काम आम्ही कोणी आम्ही चौघापैकी असू द्या, जेवढी कामं आपल्याला करता येते, जेवढं आमच्या हातून होतंय तेवढा आम्ही करण्याचा प्रयत्न आम्ही करून आम्ही करून दिलेला आहे. त्यांनी कोणी बाबा आम्ही कोण तू शौकतबाईला म्हणले तू भगीरथ भालकेंचा गटाचा आहे का गणेश पाटलांचा गटाचा आहे, असं वेगळा गैरसमज तुम्ही शक्यतो कुठं सांगू का आम्ही करू पण नका, असं कधी होणार पण नाही. आणि झाला असेल तर मला सांगा, आम्ही ती दुरुस्त करू. पण बिनकामी आपल्याला ही अस्तित्वाची मित्रांनो लढाई आहे. लोकसभेला काय झालं काय नाही या सगळ्या गोष्टीचा विचार सोडून द्या, पण आता विधानसभेला ही निवडणूक ही विधानसभेची निवडणूक आहे आणि या विधानसभेला जर आपल्याला समोर जायचं असेल तर आपल्याला ज्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा आहे त्या उमेदवाराला आपण इथं बोलून घेऊ आणि मग कुठल्या गटातनं कुठल्या गटात तटाचा उमेदवार आहे त्या सगळ्या गोष्टी आपण बांधून घेऊया आणि त्या पद्धतीने आपण पाठिंबा देण्याची जबाबदारी आपण त्या निमित्तानं पार पाडूया. आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा त्या पद्धतीने जागृत राहिलं पाहिजे, कारण आता तुम्हाला बरेच निरोप येणार आहे. आज मीटिंग झाली की उद्या कोणतरी बोलवणार आहे, पण तुम्ही जायचं का नाही हा तुमचा प्रश्न आहे. कारण आपण सांगितलं पाहिजे की बाबा आमच्या परिवाराचा निर्णय अजून झाला नाही, परिवाराचा निर्णय झाला की डबल स्पीडनं आम्ही तुम्हाला कामाला लागतो. पण जोपर्यंत आपला हा नाहीतर आता काय होतंय, मोळी विस्कटली पाहिजे. मगाशी काय कोणतरी म्हणलं त्या पद्धतीने कोणतरी इसार घेतंय आणि मागच्या वेळेस जसा परिवार विठ्ठलच्या टायमाला आम्ही सगळे एकत्र येण्याचा प्रयत्न काय ठराविक लोकांनी केला आणि तो परिवार एकत्र येऊ नये म्हणून काय ठराविक लोकांनी प्रयत्न केला आणि तो सक्सेस झाला आणि आपलं सगळं वाटोळ झालं. हे चित्र आपल्या समोर आहे. जर आपल्याला आम्ही जसं एकत्र राहिलोय तसं तुम्ही सुद्धा गाव लेवलला प्रत्येक जणानं आपलं आपलं आपण शाबूत राहिलं पाहिजे. आमचा कोणाचाही वैयक्तिक, आमचा कोणाचाही स्वार्थ त्या पाठीमागं नाही, हे पहिलं जाणून घ्या. आमचा वय नाही तर ती नेते मंडळी आम्हाला भरभरून मदत करतात, पण आम्ही ते मदत सुद्धा आम्ही बाजूला ठेवून आम्ही तुमच्या हिताचं बघतोय. कारण मदत पाच दहा मिनिटापूर्वी असते, एका पंधरा दिवसासाठी मदत असते, पण आपल्याला पाच वर्षे आपल्याला पुढे काम करायचं आहे, सातत्यानं आपल्याला काम करायचं आहे. आणि त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला थोडा विचारानं आपल्याला समोर जावं लागणार. आणि त्यासाठी उद्या कोण कोणीकडनं निवडणूक लढवणार आहे हे अजून चित्र स्पष्ट नाही. अगोदर चित्र स्पष्ट उद्या आम्ही सगळे नेते मंडळी त्याच्यावर आम्ही विचार करतोय आणि कुणाला पाठिंबा द्यायचा कुणाला नाही हे सगळे ह्या गोष्टी आपल्या ज्या सूचना आहेत त्या तो सूचना जो मान्य करेल त्यालाच आम्ही तुमच्या साक्षीनं स्टेजवर वधून घेऊन आपण त्या माणसाला पाठिंबा देण्याची जबाबदारी त्या निमित्तानं पार पाडूया. मगाशी युवराजदादा म्हणले किंवा आमचा तळेकर धनु तळेकर सुद्धा म्हणले, आम्ही तर पहिल्यापासूनच म्हणतोय. आता ॲडव्होकेटची भरपूर उमेदवार ॲडव्होकेट म्हणून आहेत, आम्हालाही वाटतंय गणेश पाटलानं महाविकासमधनं अर्ज भरावा आणि अर्ज भरल्यानंतर आम्ही सगळे राजकीय जोडे आता भगीरथच्या बाबतीत आम्ही बाजूला सोडणार आहे आणि मग तुमच्याही बाबतीत आबा आपल्याला काय अडचण आहे? मोहन अण्णा का तुमची कोणाची अडचण आहे? नाही ना? हा, मग आपण तुम्ही जर उमेदवार होत असला तर आमची कुणाची अडचण नाही, आम्ही मोकळ्या मनानं तुम्हाला पाठिंबा देऊ. कारण आपल्याला तरुण कार्यकर्ता एखादा चांगला सापडत असला तर आम्ही तेव्हापासून बऱ्याच दिवसापासून आम्ही सगळेजण पाठीमाग आहे आणि म्हणून त्यामुळं आपण ह्या खऱ्या अर्थाने परिवाराच्या बैठकीच्या माध्यमातून एवढाच निर्णय आपल्याला घ्यावा लागणार आहे की आज आपण गावात जात असताना खरोखरच ही महत्वाची आणि आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. आज ल पैसा भरपूर काय काय लोकांकडे झालेला आहे आणि मग त्या पैशासाठी काय ठराविक लोकांना कार्यकर्त्याला विकत घेतलं जात आहे आणि म्हणून त्यासाठी ही स्वाभिमानाची निवडणूक आहे. आणि मग ह्या स्वाभिमानाच्या निवडणुकीला आपल्याला उद्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, गावची ग्रामपंचायत ह्या सगळ्या गोष्टीला समोर जायचं असेल तर आपल्याला स्वाभिमानाने ही निवडणूक आपल्याला लढावं लागणार आहे. आणि त्यासाठी आम्ही जसं एकत्र आलोय तसं तुमची सुद्धा प्रत्येक गावातला माणूस पात मात्र इकडे तिकडे न जाता प्रत्येक जणांनी मोठ जी मुळी आहे ती मुळी चांगली ठेवा, मोठ चांगली ठेवा आणि मग पुढचा निर्णय आपण त्या पद्धतीने घेऊया. एवढीच विनंती या निमित्तानं करतो. आपण थोड्या वेळात आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी तुम्हालाही सर्वांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.